आता आम्ही चाललोय की बघू शकता आम्ही कल्याण हायवेवरून चाललोय ओझर लेण्याद्रीला. आणि मग आता इकडे नवीन रस्ता पण झालेला आहे. इथून खूप चांगल्या चांगल्या गाड्या आणि त्यांचं इथे हे होतं. आणि इथून तुम्ही आता जपून जात जा का मग इथं नवीन रोडमुळे सगळं हे झालंय. आणि पहिले रोड इतका भारी होता की बस याचं खूप नुकसान केलंय. आणि याच्यावर म्हणजे काही काही गाड्या जात्या, पण हे रस्ता पण चांगला आहे. मग पण दोन मुळे हे होतं. आणि मग आम्ही चाललोय आता. आता टोल गेट येणार आहे आणि मग बघू शकतात आता टोल टोल गेट आल्यावरती मग आता आम आम्ही धोत्रेचे म्हणून आम्हाला टोल नाही लागणार. मग आम्ही चाललोय आता. तर मग आता आलंय बघा, बघू शकता तुम्ही टोल नाका आलाय. आणि टोल नाक्यात खूप साऱ्या गाड्या असतात, काऊन की धोत्रेचे खूप असतात लोक जास्त तर. आणि इथे बघू शकतात आपण आता आपल्याला एक मोकळी जागा भेटली आहे आणि इथे आपण पोहोचलो. हा इकडे बघा,
धोत्रे धोत्रे
आता बघू शकतात की इथे धोत्र्याचं आहे. आणि मग यांना आणि त्याच्यामुळे मग आपण जातोय आता. एक वरती गेट आहे, आता गेट उघडेल बघू शकता तुम्ही. चला आता आम्ही चालतोय. सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून आम्ही आमची गाडी गेली आहे. तर मग आता बघा की इकडून बस ते कसे जात आहेत. आता बघू शकता आम्ही टाकळीच्या चौकात पोहोचलोय आणि इथून किती गाड्या जातात बघू शकता. ह्यो चौक पूर्ण भरत राहतो कधी कधी. आणि इथे कोणीच काही भाव नाही, डायरेक्ट घुसतो. आता आम्ही टाकीतून पुढे निघालेलो आहे. ओझर लेण्याद्रीला आम्ही निघालेलो आहे. आणि इकडे एक चौक आलाय, बघूया आता येईनच पाच मिनिटात. आणि तिथे बघू शकता थार उभी आहे आणि साईडला वेगवेगळ्या गाड्या आहेत. आणि एक चौक आलाय बघू शकता. आम्हाला बरोबर दोन चौक लागलेत. आता आम्हाला इथे चौपाटी एक आहे आणि परिवार एक आहे. हे दोघांमध्ये टफ वॉर असते कायम, कोणाकडे कोण जाईन बघायला. आणि पुढे एक आम्ही दाखवतो तुम्हाला एक हॉटेल आहे. तर मग बघू तेव्हा का डीजे चाललाय आणि बस पण उभी आहे. पेट्रोल पंप पण आता इथे आहे. आणि पण पुढे चालू इथे एक नवीन रोडचं काम इथं पण चालू आहे आणि इथून खूप लोक असे चालत आणि त्याच्यात जातात. आणि मग बघू शकतात की इथे ना एक माणूस गेला आणि इथे एक ट्रॅक्टर कंपनी पण आहे आणि त्याचे मॉडेल्स पण आहेत. आता आपण बघू शकता की पूर्ण सिमेंटचा रस्ता आहे आणि इथून गाड्या चालल्या आहेत. इथे बघू शकता इथे आणे घाट आहे. आता येईनच, थांबा पाच मिनिट, आपण आलोच आहे. आता इथे बोट्स बघू शकता तुम्ही आणि इथून भारी भारी गाड्या जाते. तुम्हाला आम्ही फॅक्टरी दाखवली होती, तुम्ही आम्ही सांगू शकतो मी तुम्हाला. आता आपण पुढे निघालोय आणि मग आपण पुढे चाललोय. जेसीबी बघू शकता आणि तुम्ही ट्रॅक्टर्स पण बघू शकता. इकडे बघू शकता डोंगर आहेत आणि इकडे बघू शकता एक सगळ्यात मोठा डोंगर आहे आणि घाट आलेला आहे. दरी दरी आली इथं. आपण आता सरळ चाललोय. आता आपण नॉनस्टॉप चाललो आहोत. आता आपण इथे आळ्या फाट्यात आलेलो आहे आणि बरो आणि इथून आपण चाललोय. आता आपल्याला आता सीएनजी टाकायचंय. अजून तीन किलोमीटरच्या दरम्यानमध्ये आपल्याला सीएनजी टाकायला भेटल आणि त्याच्या पुढे आम्ही माळशेज घाटाला जाणार आहे. आता इथे पुढे एक चौक आहे. आता बघू शकता डावीकड
चौक पुढं.
आता इथे चौक आला आहे आणि बघू शकता डावीकडे ना पुणे, उजवीकडे नाशिक आहे आणि मागे कल्याण अहिल्यानगर आहे आणि पुढे कल्याण कल कल्याण आहे. आता इथे सिमेंटचा रस्ता झालाय, बघू शकता एकदम नवीन आहे, कल्याण हायवेज आहे. आणि तिकडे बघू शकतात की सह्याद्रीचे डोंगर आहे आणि इकडे आपलं सिमेंटचा रस्ता आहे. हा आता आपण आलोय माळशेज घाटात आणि बघू शकता तिथे एक पाण्याचं डॅम सारखं आहे. थांबे झाडे मोजाकडे जाऊ दे, तुम्ही नंतर दाखवीन मी. आणि इकडे बघा किती भारी भारी डोंगर आहे तिथे.
तर मग आपण चाललोय आता सध्या. भारी भारी नजारे आहे इथं. इथे पाणी बघू शकता तुम्ही.
इकडे बिल्डिंग पण किती भारी आहेत एकसारख्या.
इकडे एकसारखे बिल्डिंग्स पण आहेत आणि इकडे बसेस ते आणि डोंगरे बघू शकता तुम्ही. तर मग आपण या रस्त्याने चाललोय, आपण आता इथे चाललोय माळशेज घाटात आपण पोहोचलोय. तर मग आपल्याला अजून तिकडे आपण थांबत थांबत बघूया आता काय काय आपल्याला इथून दिसतं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आता पुढं माकडांची संभावना आहे.
माकडे आहेत पुढं आणि बोगदा आहे आता
आता बोगदा पण आहे पुढे, चला तुम्हाला दाखवतो मी.
हम्म, आता बोगदा आहे.
आणि बघू शकता की तिकडे लपलेले डोंगर, तुम्हाला ढग वाटत असेल पण तिथे डोंगर आहेत. आणि हे बघा की इथे किती भारी केलेले आहे. आणि हे बघा इकडे घाट आले, बघू शकता कसा घाट आहे. मग तुम्हाला आम्ही दाखवू शकतो बोगदा. याच्यात शिवाजी महाराजांचं आहे, इतिहासाचं पण थोडं लिहिलेलं होतं. आणि इकडे आपण चाललोय, पाऊस यायला सुरू झालाय. इथे पुढे आता पाऊस सुरू होतोय तर कारण की आता पाणी पडलं होतं. आणि इथे कसं जाळीने पॅक केलं तुम्ही बघू शकता.
माकडं बघू शकता.
आणि आता माकडं तुम्हाला बघू शकतात की बघा माकडं किती भारी आहेत.
हो नाही का
आणि तिथे माकडं होते तुम्ही बघितलेच असेल. आणि मग आता पुढे पण आपण तुम्हाला थोडेसे माकडं दाखवू शकतो वाटतं, है ना
होय.
बस. तर मग बघू शकतो की आता आपण इकडून चाललोय आणि मग इथे डोंगर आहेत चांगले चांगले. इथे काहीतरी कोड्स आणि नंबर्स ते लिहिलेले आहेत. आणि मग आता इथून खूप साऱ्या गाड्या पण जात आहेत. तिथे रिस्की पॉइंट्स पण असतात. तर आणि इथून आपण सरळ जातोय. हा रस्त्यावर आपल्याला चढायचा प्रयत्न आहे. आणि आम्ही एकदा इथे आलो होतो म्हणून आम्ही परत आलोय आता एकदा. आणि मग इथे पाऊस झालाय का वाटतंय मला, झाला असेल.
नाही बोललं नाही तर बोललंच पाहिजे असं.
तुम्ही बघू शकता तिथे कसे जाळे लावलेले आहेत.
दरड कोसळलं नाही म्हणून बरं का दरड येऊ नाही राहिली.
आम्ही तुम्हाला अजून नजारे दाखवू. तर बघा किती कसं किती भारी हे केलेलं आहे कंपाऊंड.
अर्धी आहे.
थांबून बघायचं.
हा, थांबायचं का?
हा थांबतो. व्हिडिओ आहे का? तर मग बघा की इकडे चांगले चांगले डोंगरांचे नजारे आणि मग बघा आणि इकडे जंगल पण आहे डोंगरांसंग. आता आपण तर बघा की इकडे डोंगर आहे, खाली जंगल सुद्धा आहे. तिथून एक आहे पण आहे रस्ता, तिथून आपण आलोय. तिकडे बघू शकता इकडे शेप आहे आणि इथे हे आणि डोंगर कोसळू नये म्हणून हे जाळ लावलंय. आणि हे इथून हे याच्यासाठी केलंय की इथून आपण बघू शकतो लांब लांब पर्यंत. तर आमचा प्रवास आता संपत आलाय. तुम्ही बघू शकता आम्ही घराच्या दिशेने वळालोय. आता आम्ही सगळ्यात पहिले माळशेज घाट बघितला. आता तिथे आम्ही पहिले पॉट स्पॉट्स मध्ये सगळ्यात जास्त मजा केली. तिथे आम्ही एक अशी दरीसारखं होतं, त्याच्यात आम्ही दगड मारली तर ते दगड उडत वापस यायचे आणि ते घरांवर पडायचे काही काही. आणि मग आम्ही एक एक पिशवी फेकली, मग ती दूर तर नाही गेली पण जवळ आसपास पडली. आणि मग आम्ही लेण्याद्रीला गेलो. तिथून आम्ही बघितलं म्हणजे दर्शन केले आणि तिथे आम्ही माकडं पण बघितले होते.
भरपूर
आणि मग मग त्याच्यानंतर आम्ही याला गेलो होतो
हो सर.
ओझरला आणि तिकडे आम्ही गणपती बाप्पांचे दर्शन केले. आणि तर तिथे आम्ही मजा पण केली. आणि जास्त जास्त तर तुम्ही बघू शकता आपल्या गाडीचे ड्रायव्हर मागे साई दादा आणि इथे मागे अक्का झोपली आहे आणि मी पियुष आणि कॅमेरामॅन. आणि पुढे बघू शकतात की आता ते असे मोठे मोठे खांब ते आलेत. तर मग आपली ट्रिप आज आज इथेच संपती. तर बाय बाय.